नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज शांतीबन आमचं हे सिंहगड पायथ्याच्या इथे सेंटर आहे आणि मला तर रोज शक्य नाही होत, पण एवढे सगळे युनिट असल्यामुळे मनोरुग्णांसाठी वेगळं, व्यसनमुक्ती वेगळं आणि जे बेवारस आणि बेघर लोकांसाठी मी जे काम करते ते इथे बरेचसे आमचे ऑर्फन लोकं आहेत की ज्यांना ससून हॉस्पिटलमध्ये ठेवलं आहे आणि नातेवाईकांनी एक्सेप्ट केलं नाही आहे किंवा रोडला कुठेतरी भर चौकामध्ये भीक मागता मागता सिग्नलला चक्कर येऊन पडले, अशा वेळेस ससून हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलं जातं. पण पुढे त्यांचं पुनर्वसन काय, तर मग ससून सोबत आमचा टायअपपेक्षा तिथल्या म्हण जे सोशल वर्कर आहे त्यांचा फोन येतो बऱ्याच वेळा की ताई असे असे मनोरुग्ण आहेत आणि आता ते हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झालेले आहेत, तर त्यांचं पुनर्वसन आपल्याला करायचं आहे. मग त्यावेळेस ह्या सिंहगड पायथ्याच्या गड पायथ्याच्या इथे हे सेंटर वसलेलं आहे आणि इतकं सुंदर ग्रीनरी आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण इतकं छान क्लायमेट आणि वातावरण आहे ना, तर इथे तर जो कोणी व्यक्ती आला ना तर त्याचं आयुष्य तर खूप सुधारतंच आणि हेल्दी होतं, कारण एवढ्या छान वातावरणात राहायचं म्हणजे ऑक्सिजनची कमी नाही आहे, शिवाय एवढं सुंदर ग्रीनरी आहे, झाडं आहेत, प्रदूषणमुक्त असा हा पूर्ण एरिया आहे आणि मला खूप आवडतं इथे. तर मी तुम्हाला इथे माझ्याकडे जे ऑर्फन आहेत, पूर्ण बेवारस लोक आहेत, त्यांची ओळख करून देते आणि असं खूप छान वसलेलं हे सेंटर आहे. या तर आतमध्ये राहण्यासाठी त्यांना सोय केली आहे. वरती सगळे मेंबर आहेत आमचे. आता इथले मेंबर जे आहेत ते खाली जेवणासाठी गेलेत. इथे अशा प्रकारे प्लेस आहे, पूर्ण गार्डन आणि नॅचरली असं छान आहे, कडेने शेत आहे you know, असं निसर्गाच्या सानिध्यात हे आमचं से आश्रम आहे आणि खूप छान प्रकारे बाजूला शेती आहे आणि एकदम फ्रेश आणि स्वच्छ असं वातावरण वाटतं इथे आल्यावर. आज मी खरं तर सगळ्यांना भेटायला आले होते आणि खास करून प्रधान काकांना भेटायला आले होते. पण प्रधान काकांना खास भेटायला यायचं कारण असं होतं की त्यांना पाय सुजलाय आणि अशी जखम झाली आहे. तर दोन दिवस असं वाटलं की खाजवून वगैरे काहीतरी झालं असेल, पण आत्ता येऊन बघते तर पूर्ण एडिमा आहे. डॉक्टर येऊन बघून गेले, तर डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की ॲडमिट करा आणि अँटीबायोटिक्स द्या. आणि त्यांचा आणि आमचा एवढा प्रॉब्लेम आहे ना, कारण हे आले होते बाबा पॅरालिसिस झाला होता आणि आफ्टर पॅरालिसिस ते ट्रीटमेंट घेण्यासाठी आले होते, एकदम छान चालायला लागले, पण आता परत पायाला सूज आल्या आणि मी त्यांच्याशी मराठी बोलते, तर ते इथले नाही आहेत. तर बाबांना प्रधान नाव आहे आणि ते नेपाळचे आहेत.
तर अ, त्यांना माझी लँग्वेज आणि मला त्यांची लँग्वेज कळत नाही, तरी पण आम्ही त्यांना थोडंसं खुणवून वगैरे सगळ्या गोष्टी विचारतो. आणि पॅरालिसिसमधनं ते पूर्णपणे बाहेर आले. आणि आता सगळ्यात मेन प्रॉब्लेम आहे ना की पायाला इतकी सूज आहे, एकदा दाखव गं. पायाला आत्ता इतकी सूज आहे, डॉक्टरांना कन्सल्ट केलं, जवळ आहे. डॉक्टरांना कन्सल्ट केलं, डॉक्टरांनी ॲडमिट करायला सांगितलं आहे. एवढी पायाला सूज आहे, आत्ता मी ड्रेसिंगच करून देते आहे. तर डॉक्टरांनी सेल्युलायटिस असं सांगितलं आहे आणि अ, बरंचसं त्यांना पेन पण आहे तिथे. तर आत्ता ड्रेसिंग मी करते आहे, पण I V antibiotics द्यायला सांगितलं आहे. आता त्यांच्या बघू काय डिसिजन घ्यायचा आहे. आणि लँग्वेज प्रॉब्लेम असल्यामुळे, आपको लँग्वेज समझ में आती है क्या? फक्त स्माईल करतात आणि हसतात. लँग्वेज समझ में आती है हमारी? नहीं ना? आती है की नहीं?
नाही नाही.
बिलकुल नाही. <laughs> आणि ते प्रॉपर आहेत नेपाळचे, त्यामुळे आर्मी ऑफिसर होते ते, आर्मीमध्ये होते आणि रिटायरमेंटनंतर ते इथे आलेत सेंटरमध्ये. आणि अ, ते आता खूप चांगले झालेत, पण काय शेवटी काही ना काही एज वाईज होतच असतं. तसंच त्यांच्या उजव्या पायाला परत जखम झाली आहे. पॅरालिसिसमधनं कुठेतरी चांगले चालायला लागले होते आणि परत कॉम्प्लिकेशन वाढलं. तर अ, शेवटी ओल्ड एजच असं असतं ना की अ, थोडं रिकव्हरी झाली कुठेतरी परत काही ना काही कॉम्प्लिकेशन होतं. अभी इतने अच्छे चल रहे थे, चल रहे थे कि नहीं? फिर से ये कॉम्प्लिकेशन हो गया. हुआ ना? कैसे हुआ पता नहीं. हे आमचे साळुंके काका आहेत बरं का. आम्हाला मराठी पण येते आणि इंग्लिश पण बोलता येते. येते की नाही?
हो.
आणि ते पॅरालिसिस सेंटरला होते.
पण हे हे ना
पॅरालिसिसमधून त्यांना अ, इथे इथलं वातावरण आणि मी तुम्हाला मागाशी व्हिडिओ दाखवला, इतकं सुंदर क्लायमेट आहे इथलं, तर त्यांना इथे शिफ्ट केलं आणि प्रधान काकांना, कारण पॅरालिसिसमधनं पूर्णपणे चांगले झाले होते, चालायला लागले होते, पण आता हा उद्योग प्रधान काका करून बसले. आणि ही अशी सुंदर अशी रूम आहे त्यांची, छान बाजूला गार्डन आहे, इकडे छान ग्रीनरी आहे, इथे बाथरूम अटॅच आहे त्यांना. असं इथलं पूर्ण. चालता येतं की नाही?
नाही.
दाखवा चालून. चला, व्हिडिओ काढतोय बघा आपण. चला, मी धरते. चला चला,
इकडं.
मी पकडते. Very good. चला, एक दोन साडेमाडे तीन, उठा उठा उठा.
अरे बापरे, नको.
ए चालतात ना रे हे. आता काय झालं मग उभं राहायला? चला लवकर. अशा प्रकारे प्रधान काकांचं आम्ही ड्रेसिंग करून दिलंय. आता बघू पुढचा डिसिजन काय. खूप मोठी जखम नाही आहे, पण त्यांना त्याच्यामुळे फिवर आलाय आणि I V antibiotics देऊन ॲडमिट करणं पण तेवढंच गरजेचं आहे. तर बघू. आणि त्यांचा लँग्वेज प्रॉब्लेम असल्यामुळे ना त्यांना काय त्रास होतोय हे ते सांगूच शकत नाही. त्यांना मराठी पण येत नाही आणि हिंदी पण येत नाही.
हिंदी भी नहीं आती ना? हिंदी लैंग्वेज नहीं आती ना? थोड़ा थोड़ा आता है. हाँ, नेपाली लैंग्वेज आती है? नेपाली हमें नहीं आती लैंग्वेज है की नहीं? असे हसतमुख असणारे प्रधान काका आहेत आणि त्यांचं लँग्वेज प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना कुठे दुखतंय, कुठे काय होतंय ते सांगू शकत नाहीये. आणि पुण्यामध्ये त्यांचं विशेष कुणीच राहत नाहीये, पण पॅरालिसिस झाल्यामुळे त्यांना शांतीबनमध्ये ठेवलं होतं. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी आली आहे आमचं जे पूर्ण बेवारस आणि बेघर लोकांसाठी जे सेंटर चालवतं तिथले हे काही मेंबर आहे की जे नातेवाईकांनी एक्सेप्ट केले नाही आहे किंवा नातेवाईकांनी रोडवर सोडलं आहे का तर मनोरुग्ण आहे म्हणून, किंवा कुणी त्यांना बघत नाही आहे. बऱ्याच वेळा ससून हॉस्पिटलमध्ये काही लोकांना सिग्नलला कोणी भीक मागत असेल इकडे तिकडे तर चक्कर येऊन पडतात. मग अशा वेळेस ससून हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट पूर्ण दिल्यानंतर त्यांना पुनर्वसनसाठी बऱ्याच संस्थांमध्ये पाठवले जातात, पण काही संस्थांमध्ये घेतले जातात किंवा काही संस्थांमध्ये घेत नाही. कारण आता हे जरी मनोरुग्ण म्हणून आम्ही सांभाळतोय पण त्यांचा त्रास पण भरपूर असतो, कारण त्यांना काहीच कळत नसतं. युरिनचं सेन्सेशन, मोशनचं सेन्सेशन <laughs> सगळं खूप वेळा ते जागेवरच करतात आणि त्यांना स्वतःचं गाव, नाव असं काहीच माहिती नसतं. आपण किती प्रयत्न केला, कुठे राहतात, कुठनं आलात, त्यांना काहीच सांगता येत नाही. आणि फॅमिलीनी पण एक्सेप्ट नसतं केलेलं, कारण मनोरुग्ण आहे म्हणून रोड लो निम्मी म्हणजे फिफ्टी पर्सेंट लोक काही केअरफुली असतील पण फिफ्टी पर्सेंट आहे ना ती खूप भयानक आहे. आणि याला सोल्युशन असं काहीच नाही आहे, म्हणूनच आमच्यासारख्या संस्था पुढे येऊन अशा लोकांना मदत करतात. आणि याच्यापेक्षाही जास्त मेंबर वडगाव बुद्रुक येथे आहेत. हे तरी आमचे मोजकेच मेंबर आहे, कारण इथे आम्ही काही पंचकर्म सेंटर चालू करण्याचा प्लॅन करणार होते मी, पण अजून तरी म्हणावं असं ॲडमिशन्स किंवा आले नाही आहेत. त्यामुळे एवढ्या छान वातावरणात म्हटलं रिकामं ठेवण्यापेक्षा आपण काही मेंबर ठेवूयात. आणि खरोखरच ह्यांचं इथे आल्यापासून खूप छान हेल्दी चांगले लाईफ जगतायत ते. प्रत्येकाला या प्रकारे अशी बेडची व्यवस्था करून दिली आहे. समोर बाथरूम आहे आणि जे त्यांना जेवणासाठी खाली जो असं डायनिंग हॉल टाईप छोटंसं केलं तिथे जेवायला घेऊन जातो, किंवा पाऊस वगैरे असला तर इथेच जेवायला देतो. तर असे खरंच निरागस जे चेहरे आहेत की त्यांना काहीच माहिती नाही आहे की तुम्ही कुठनं आलात, तुमचे आई वडील भाऊ बहीण काहीच सांगू शकत नाही, पूर्ण ब्लँक आहे. आणि नातेवाईकांनाही मनाला काहीतरी वाटायला पाहिजे की तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये जेव्हा एखादा मनोरुग्ण होतो आणि त्याला तुम्ही रोडवर सोडताय, भीक मागायला सोडताय.
तर ते खूप चांगल्या शेल्टरमध्ये आज त्यांचं पुनर्वसन केलं आहे आणि ससूनतर्फे, एरोडा मेंटलतर्फे हे सगळे ऑर्फन लोकं शांतीबनतर्फे सांभाळली जातात आणि त्यांना खूप वर्ष झाले निवारा देण्याचं काम करतो आहे. तर जर तुम्हाला कोणाला काही मद-, मदत करायची असेल तर नक्कीच आमच्या वडगाव बुद्रुक आणि सिंहगड पायथा अशा दोन ठिकाणी सेंटर्स आहेत, तर तिथे व्हिजिट करा. तुमच्या स्वइच्छेने तुम्हाला जर काही ह्यांना जेवण, नाश्ता असं काही करायचं असेल तर तसं तुम्ही देऊ शकता. आणि त्याचप्रकारे ह्यातले सगळे असे निराधारच आहे की ज्यांना कुणी नाही आहे, म्हणजे इनकेस मी जरी त्यांना त्यांचं नाव विचारलं तर त्यांचं नावसुद्धा ते सांगू शकत नाही आहे, कुठे राहतात हेही त्यांना माहिती नाही आहे, कारण ती व्यक्ती पूर्णपणे मनोरुग्ण आहे, कारण तिचा मेंदू कामच करत नाही आहे. त्यांना काही मेडिसिन चालू असतात की जेणेकरून ते स्टेबल जरा राहतात. आपका नाम क्या है?
बालन
घर किधर है समझ में आएगा?
उधर.
उधर किधर?
वो पिंपरी में, पिंपरी में रहता था.
अभी कलम बोले, अभी पिंपरी.
गाव था वो.
हाँ.
गाव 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 होत आपलं गाव होतं ती कळंब.
अच्छा.
आणि इकडं पिंपरीला राहायला होतो.
हां का?
हा.
मग कुठे सोडू तुम्हाला?
कशाला?
नको सोडू, इथेच राहणार?
हा.
करमतंय का? तुम्ही कुठे राहता? गाव कोणता? जानते नाही. अशा प्रकारे ह्यांची उत्तरं असतात की त्यांना त्यांचं नावच माहिती नाही, त्यांना त्यांचं गावसुद्धा माहिती नाही की कुठले. म्हणजे काही लोकं महाराष्ट्राबाहेरची पण आहे, काही महाराष्ट्रातली आहे, एम पी, यू पी, आंध्रा ह्या साईडची जास्त लोकं आहेत. कारण बहुतेक ते कामानिमित्त पुण्यात आलेले असतात आणि बऱ्याच वेळा मग काहीतरी मेंटली डिस्टर्ब होऊन कुठेतरी फिरणं, कामासाठी शोधत असतात, शोध घेत असतात किंवा सिग्नलला उभं राहून पैसे मागणं, भीक मागणं किंवा काही गाडी पुसणं वगैरे अशीही कामं करतात. पण मनोरुग्ण म्हटलं की शक्यतो कुणी कामाला ठेवत नाही, कारण त्यांच्याकडनं तेवढं होत पण नाही. आता मी तुमच्याच समोर यांना विचारलं, आप कहाँ से आए हो, जानते नहीं, असं त्यांचं उत्तर आहे. मग अशा स्टेजला ह्यांना आपण सोडायचं कुठे आणि त्यांचं पुढे काय फ्युचर? त्यामुळेच आज शांतीबनसारख्या ठिकाणी ते आहेत आणि आम्ही त्यांची खूप चांगली सेवा करतोय. इथले जेवढे आमचे सगळे मेंबर आहे ते सुद्धा खूप चांगली सेवा करतात. त्यांचं जेवण, राहणं, त्यांचे कपडे वॉश करणं, कारण ह्यांना काहीच कळत नसतं. बऱ्याच वेळा टॉयलेटचं सुद्धा कर कळत नाही, बेडवर किंवा इकडे तिकडे कुठेही शिशू करतात. पण अशा अवस्थेमधून ह्यांचं पुनर्वसन करणं अवघड आहे. पण शेवटी त्यांचं जेवढं आयुष्य आहे तेवढे आयुष्य त्यांचं सांभाळणं आणि चांगल्या पद्धतीने सांभाळणं आम्ही नित्यनेमाने करणारच आहोत. तुम्हालाही कुठे एखादा बेवारस बेघर दिसला ना, नक्की कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या शांतीबन अनाथ आश्रमाला नक्की व्हिजिट द्यायला या. सिंहगड पायथा गोळेवाडी इथे हे निसर्गाच्या सानिध्यात असं खूप छान सेंटर आहे.
आप आपका गाव नहीं समझ में आ रहा है, कौन सा है?
जानते नहीं क्या?
नहीं जानते. ही जी व्यक्ती ना खूप हेल्पिंग नेचरची आहे, ती थोडीफार मदत पण करू शकते, पण बाकी जे मेंबर आहेत ते नाही विशेष करू शकत. पण थोडंसं ह्यांना बोललेलं कळतं. पण आता जर त्यांना विचारलं गाव किधर आहे, नाम क्या है, जानते नाही, म्हणजे आपण काहीच करू शकत नाही. पोलिसांच्या मदतीने जरी आपण एम एल सी केली, काही केलं, तर या पलीकडे जास्त काही करू शकत नाही. आणि हे सगळे गव्हर्मेंट थ्रू आलेले आमचे इथे मेंबर आहे, ससून हॉस्पिटलमधून आलेले आहेत, त्यामुळे लिगली पूर्ण पोलीस कंप्लेंट, ॲडमिशन फॉर्म तिथे भरलेला असतो. तेथील सोशल वर्करतर्फे ही लोकं आलेली असतात. कारण सुरुवातीला मी भीक मागायची किंवा फुटपाथला असायची, अशा लोकांना मी घेत होते, पण नंतर लिगली बरेचसे प्रॉब्लेम यायला लागले. बऱ्याच वेळा पोलीस स्टेशनमध्ये पण रिस्पॉन्स विशेष येत नव्हता की तुम्ही तुम्हाला कोणी सांगितलं रोडवरचा बेवारस घ्यायला. मी म्हटलं एवढं चांगलं काम करून जर लोकांचा असा आक्षेप असेल तर मग मी ससून हॉस्पिटलमधले बरेचसे फोन असतात, तिथले सोशल वर्करची जी टीम आहे, अशा लोकांचा पुनर्वसनसाठी शांतिबनची निवड केली आहे. आणि अशा ठिकाणी आम्ही निःशुल्क, कोणतेही चार्जेस न घेता मोफत ह्या लोकांना सांभाळ करतो. नक्की आमच्या आश्रमाला भेट द्या. धन्यवाद.